धुळे जिल्हाना सोनगीर गावना शेतकरीनी लिना मोठा निर्णय, आपला उभा कांदा पीकवर फिराये ट्रॅक्टरना रोटा. रोटा फिरवणं कारण हे की एवढा मोठी अपेक्षामा 2 एकर शेतीमा कांदा पीक लायेल होतं आणि त्या कांदा ते मार्केटले येवाना टाइमलेच कवडी मोल किंमत भेटी राहिनी म्हणीसन शेतकरीनी संतापमा ट्रॅक्टरवरी 2 एकर शेती कांदासवर फिराये रोटर. सोनगीर गावना शेतकरी शशिकांत बडगुजर यसना मोठ्या संतापमा त्या कांदासवर रोटर फिराय राहणार की त्यासना सांगानं एक जिरानं की आम्ही एवढं अपेक्षामा कांदा पीक लावतस आणि आमना पीक मोठं बी होई जास आणि ऐन निघाना टाइमले त्याला किंमत नाही राहस आणि आमले मजुरी देखील देवाले पैसा नाही राहतस आणि मजुरीतला खर्च सुद्धा निघत नाही म्हणीसन त्यांनी उभं पीकवर रोटर फिरवाना निर्णय लिसन मोठा संताप तो व्यक्त कराना. बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, धुळे.
कांदा उत्पन्न शेतकऱ्यांची खूप अवकळा चालू आहे. हे असं रोटा मारतायत. काही हमी भाव येत नाही, काहीच नाही, निर्यात बी चालू करत नाही. सरकार साहेबांची एकच विनंती आहे, थोडा भाव द्या, थोडं हे करा. तुम्हाला भाव नाही तर काय शेतकरी आत्महत्या करून टाकी नाही. खताला भाव तुम्ही 700ची थैली 1400ला करून दिलेली आहे. 1000, 2000 थैली आहे. रोपाला जाऊस भाऊ, मजूरचा दुनियाभरचा भाऊ. शेतकरी काय करणार आहे? हीच देता तुम्ही रात्री पाणी भरता, आम्ही 12 वाजता, सकाळी 7 वाजता. नोकरीवाल्यांना 10 वाजता ऑफिस खोलता, सर्वांना 10-10 वाजता. आम्ही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे? रात्री आईच सोडता आम्हाला. तुम्ही दिनची लाईट देत नाही, काय देत नाही. जंगलात बिबट्या सुटलेला आहे तरी आम्हाला रात्री बंद, तरी आम्हाला कांद्याला भाव नाही. शेती करून फायदा काय? हत्या करायची पाळी आली आमची. बंद कर.